जुनी पेन्शन लागू करण्यासाठी शिक्षक आज पुन्हा रस्त्यावर उतरले. एकच मिशन जुनी पेन्शन असे नारे देत आज भर पावसात यवतमाळमध्ये जुनी पेन्शन संघर्ष समन्वयक समिती आणि महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने छत्री मोर्चा काढण्यात आला होता. जुनी पेन्शन लागू करा या एकमेव मागणी घेऊन शिक्षकांनी यवतमाळच्या आझाद मैदान ते जिल्हा कचेरीपर्यंत मोर्चा काढला. या मोर्चात शेकडो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा शिक्षकांनी पुन्हा दिला आहे.
चौऱ्याऐंशीची हक्काची जुनी पेन्शन सरसकट लागू झाली पाहिजे या एक मांग एकमेव मागणीसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी या आक्रोश आणि एल्गार पुकारलेला आहे. का लोकसभेमध्ये सेमीफायनल झालेला आहे, या आता येणारा जो आहे फायनल आहे आणि जो पेन्शन बहाल करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा. Vote for O P S, vote for O P S. या एका मागणीसाठी आम्ही हा आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहोत आणि आज यवतमाळमध्ये हजारोच्या संख्येमध्ये सुट्टीचा दिवस असून सर्व कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती दाखवलेली आहे. यानंतर जर शासन दखल घेऊन जुनी पेन्शन नाही देणार तर यानंतर काम बंद आंदोलन, बेमुद्दत काम बंद आंदोलन सर्व कर्मचाऱ्यांकडून केला जाणार. जुनी पेन्शन.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.